नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र नाना आणि आपले स्वागत आहे आपल्या smart shetkari Nana या यूट्यूब चॅनलवरती. आपण या चॅनलवरती पाहणार आहोत मित्रांनो, तुरीची फवारणी व तुरीचे योग्य व्यवस्थापन करून जास्तीत जास्त उत्पादन कशा प्रकारे आपण घ्यायचे आहे याच्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचं बटन दाबा. चला तर मित्रांनो, तुरीच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ही आपली तूर आहे मित्रांनो, SRT पद्धतीवर आपण लागवड केलेली आहे. SRTचं आपलं दुसरं वर्ष आहे मित्रांनो हे. याच्या अगोदर पण आपण तूर सोयाबीन ह्याच बेडवरती केलेली होती, आता पण आपण त्याच्यावरतीच लागवड केलेली आहे. 3.5 फुटाचे बेड आहेत आपले. दोन बेडवरती आपण सोयाबीन लावलेली होती आणि एका बेडवरती तूर केलेली आहे. टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण सोयाबीनची आणि तुरीची लागवड केलेली आहे. पाहू शकता तुम्ही, 12 फुटाचे आसपास आपलं हे अंतर आहे. पूर्णपणे अंतर आता मिळालेलं आहे आपलं हे 12 फूट अंतर आहे आपलं हे. आणि तूर पण मस्त फुलोर येत आहे आपले आता हे पाहू शकता तुम्ही, भरपूर असे फुलं लागलेले आहेत तुरीला. आपलं रान थोडं हलक्या प्रतीचं आहे हे, याच्यासाठी आपण ठिबकचा वापर केलेला आहे पाणी देण्यासाठी. माळरान टाईप जमीन आहे आपली जरा, तरी पण तुम्ही बघू शकता तूर कशा प्रकारे आलेली आहे आपली. हे बेड आहेत आपले सोयाबीनचे. सोयाबीन काढल्यानंतर ठिबक केलेला आहे आपण तुरीला. सोयाबीन काढल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये तुरीच्या दोन्ही ओळीच्या मध्ये आपण तणनाशकचा एक फवारा घेतलेला आहे तुरीला फुलं लागायच्या अगोदर, त्याच्यामुळे तण काही जास्त नाही आता, बघू शकता. हे आपली तूर कशी आहे बघा. तर मित्रांनो, महत्त्वाचा विषय राहिला आपला तूर फवारणीबद्दल. तर आपण याच्यामध्ये दुसऱ्या फवारणीसाठी आपण कोराजेनचा वापर केलेला आहे. कोराजेन 5 ते 7 ml प्रति 20 लिटर पंपासाठी आपण वापरलेला आहे मित्रांनो. आणि नंतर आपण फुलगळ थांबण्यासाठी 05234 याचा वापर केलेला आहे. फुलधारणा आणि शेंगा भरण्यासाठी आपण 05234 या खताचा वापर केलेला आहे.
आणि नंतर आपण बोरॉन हे एक वापरलेलं आहे. बोरॉनने परागीभवन चांगले होते आणि फुलगळसुद्धा थांबते. 30 ग्राम प्रतिपंप आपण बोरॉनचा वापर केलेला आहे. त्यासाठी आपण 05234 100 ग्राम प्रतिपंप, 20 लिटरच्या पंपासाठी आपण 100 ग्राम वापरलेला आहे ते. त्याच्यानंतर आपण साप बुरशीनाशक याचा देखील वापर केलेला आहे. 30 ते 35 ग्राम आपण बुरशीनाशक, साप बुरशीनाशक याचा वापर केलेला आहे. यामध्ये पाहू शकता आपण फवारणीनंतर आता हे तिसऱ्या दिवशी आपण व्हिडिओ शूट करत आहोत. बघा कसा मस्त तूर भरलेली आहे आपली आणि फुलगळ पूर्णपणे थांबलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.